आम्ही एका पायावर तयार आहोत, आम्ही एका पायावर तयार आहोत हिंदू म्हणून एक व्हायला. तुमची तयारी आहे का? तुमची तयारी आहे का? अरे आमची तर सिंपल मागणी आहे, साधी मागणी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी बंद करा. अगदी हात जोडून विनंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी बंद करा. परंतु त्यासाठी सुद्धा तुमची तयारी नाही, मग हे तुमचं कसलं हिंदुत्व आहे? मित्रांनो, सध्या हिंदुत्वाची मांडणी सुरू आहे आणि या हिंदुत्वाची मांडणी करत असताना काल फेसबुकवर मी व्हिडिओ अपलोड केला आणि त्यावर एक कॉमेंट आली की हिंदूंनो जागे व्हा, हिंदूंनो एक व्हा, नाहीतर गोल टोपी घालावी लागेल, अजून काय करावं लागेल, पाच वेळा नमाज पडावी लागेल. मित्रांनो, हा अजेंडा, ही भीती हिंदूंच्या मनामध्ये कुणी घातलेली आहे? या देशामध्ये अगदी कमी संख्येमध्ये असणारे जैन, त्यांना त्यांचा धर्म धोक्यामध्ये वाटत नाही. कमी संख्येमध्ये असणाऱ्या बौद्धांना त्यांचा धर्म धोक्यामध्ये वाटत नाही. कमी संख्येमध्ये असणाऱ्या शिखांना त्यांचा धर्म धोक्यामध्ये वाटत नाही. परंतु या देशामध्ये ऐंशी टक्के असणाऱ्या हिंदूंना त्यांचा धर्म धोक्यामध्ये वाटतो. नेमकं हिंदूंना ही भीती कोण घालत आहे? अरे ज्या वेळेस येथे दिल्लीमध्ये औरंगजेब बसलेला होता खुर्चीवर, ज्या वेळेस या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये निजामशाहीचं राज्य होतं, आदिलशाहीचं राज्य होतं, त्यावेळेस आमचे पूर्वज भेले नाहीत, त्यावेळेस आमचे वारकरी साधू संत भेले नाहीत. अगदी छातीचा कोट करून ताठ मानेने लढले. आणि हे लोक आम्हाला आज हिंदूंचं राज्य असताना, प्रधानमंत्री प्राईम मिनिस्टर हिंदूंचा असताना, चीफ ऑफ आर्मी स्टाफ हिंदूचा असताना, राष्ट्रपती हिंदूंचा असताना, सगळी व्यवस्था, सगळी सिस्टम हिंदूंच्या ताब्यामध्ये असताना सुद्धा हिंदूंना भीती घातली जात आहे. मित्रांनो, अरब राष्ट्रामधून इस्लाम या देशामध्ये आला आणि सगळ्यात पहिल्यांदा इस्लाम कुणी ॲक्सेप्ट केला, इतिहास काढा, मग तुमचे डोळे उघडतील. मित्रांनो, बाहेर देशामधून ख्रिश्चन या देशामध्ये आला, सगळ्यात पहिल्यांदा ख्रिश्चन धर्म कुणी ॲक्सेप्ट केला, मग बघा तुमचे डोळे उघडतील. हे लोक तुम्हाला मुस्लिमांची भीती घालून भेडवण्याचं काम करत आहेत. आणि यातील आमचा काही हिंदू, काही तरुण, काही युवक, खास करून मराठा आणि ओबीसी समाजातील काही लोक याला बळी पडताना दिसत आहेत. आणि यांच्यापेक्षाही अगोदर लक्षात ठेवा, यांच्यापेक्षाही अगोदर आम्ही जाहीरपणे सांगत आहोत आणि खास करून मी हमेशा सांगत आलेलो आहे की हिंदूंनो खरंच एक व्हायला पाहिजे, हिंदूंनी खरंच एक व्हायला पाहिजे. परंतु खरंच हिंदू एक होत आहे का? जे लोक ही विधाने करतात, जे लोक मुस्लिमांची भीती दाखवतात, हे लोक खऱ्या अर्थाने एक आहेत का? मुस्लिमांची भीती दाखवणारे हे प्रशांत कोरटकर सारखे लोक छत्रपती शिवाजी महाराजांना शिव्या देताना यांना मुस्लिम आठवत का नाही? छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करताना शिवसमर्थ नाव देऊन छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करताना यावेळेस यांना मुस्लिम डोळ्यासमोर का येत नाही? ज्यावेळेस येथील हिंदू धर्माचा मोठा भाऊ, हिंदू धर्मातील सगळ्यात मोठा भाऊ मानला गेलेला मराठा समाज, लक्षात ठेवा, मराठा समाज सध्या आरक्षणाची लढाई लढत आहे, मनोज जरांगे पाटील त्याचं नेतृत्व करत आहेत आणि तुम्हाला एक नाही, दोन नाही, हजारो नाही, लाखो कॉमेंट दाखवतो मनोज जरांगे पाटलांना अगदी खालच्या भाषेमध्ये, अरे ज्या भाषेमध्ये दुश्मनाला सुद्धा कुणी बोलणार नाही अशा भाषेमध्ये हे सो कॉल्ड जे लोक मुस्लिमांची भीती दाखवत आहेत, हे जे तथाकथित हिंदुत्ववादी आहेत, हे लोक मनोज जरांगे पाटलांना कोणत्या खालच्या भाषेमध्ये बोलत आहेत? मग मनोज जरांगे पाटील हिंदू नाहीत का? अगदी मनोज जरांगे पाटलांना कितीतरी वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा उत्तर दिलं, अरे आमचं हिंदुत्व हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व आहे. परंतु खरंच या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व मान्य आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला आणि या राज्याभिषेकाला तमाम लोकांनी या विरोध केला, तथाकथित हिंदुत्ववाद्यांनी, तरी सुद्धा यांच्या नाकावर टिच्चून छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला. आणि राज्याभिषेक केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं सगळ्यात मोठं काम काय होतं? धर्मदंड हातामध्ये घेतला होता. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना काही लोकांना शिक्षा देण्याचा अधिकार नव्हता आणि धर्मदंड आपल्या हातामध्ये घेतल्यामुळे तमाम प्रजेला जो चुकेल त्याला शिक्षा देण्याचा अधिकार छत्रपती शिवाजी महाराजांना प्राप्त झाला आणि तमाम हिंदूंना एकत्र करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. मग आज तमाम हिंदूंनी एकत्र यायला काय हरकत आहे?
तुम्ही एकीकडे जर मराठ्यांना शिव्या देणार असताल, एकीकडे मनोज जरांगे पाटलांना शिव्या देणार असताल, एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांना शिव्या देणार असताल आणि एकीकडे मुस्लिमांची भीती दाखवणार असाल आणि एकीकडे मुस्लिम समाज मनोज जरांगे पाटलांचं स्वागत करणार असेल, म्हणजे तुम्ही आमचे रक्ताचे हिंदू असणारे, तुम्ही आमचा द्वेष करता, तुम्ही आम्हाला शिव्या देता, आमच्या प्रेरणास्थानाला शिव्या देता. एक वेळेस मराठा समाजाला शिव्या दिल्या ॲक्सेप्ट आहे, एक वेळेस माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकाला शिव्या दिल्या ॲक्सेप्ट आहे, एक वेळेस मनोज जरांगे पाटील यांना शिव्या दिल्या ॲक्सेप्ट आहे, परंतु तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांनाही सोडत नाहीत. मग हे तुमचं नेमकं कसलं हिंदुत्व आहे? आणि तुम्हाला हिंदू एक करायचं आहे आणि तुम्हाला मुस्लिमांची भीती दाखवायची आहे, तुम्हाला गोल टोप्याची भीती दाखवायची आहे, तुम्हाला पाच वेळा नमाजाची भीती दाखवायची आहे. अरे आग्र्याच्या दरबारामध्ये जाऊन सुद्धा न झुकणारे छत्रपती शिवाजी महाराज आमची प्रेरणा आहेत. स्वतःच जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, स्वतःच मस्तक देवाच्या चरणी, स्वतःच्या हाताने स्वतःच मस्तक उतरवून देवाच्या चरणी आम्ही अर्पण केलेलो आहोत आणि मैदानामध्ये उतरलेलो आहोत. त्यामुळे आम्हाला मरण आणि भीती ही गोष्ट आमच्या रक्तामध्ये नाही, भीती हा शब्द आमच्या डी एन ए मध्ये नाही. हे शौर्य, ही प्रेरणा आम्हाला तुकाराम महाराजांनी दिलेली आहे, ही प्रेरणा आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली आहे. मग हे हिंदुत्व नाही का? तुकाराम महाराजांचं हिंदुत्व नाही का? छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व नाही का? हिंदूंनो नीट लक्षात घ्या, हे तुम्हाला नेमकी कशाची भीती दाखवत आहेत? अरे आज मुलींना गर्भामध्ये मारलं जात आहे आणि यावर शासनाचं लक्ष नाही. अनेक हिंदूंची लग्न होत नाहीत, यावर शासनाचं लक्ष नाही. हिंदूंची लोकसंख्या कमी होत आहे, यावर शासनाचं लक्ष नाही. कोण जिम्मेदार आहे? कोण लक्ष देणार? कायदा सुव्यवस्था कोणाच्या ताब्यामध्ये आहे? आज हिंदू शेतकरी मरत आहे, त्याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. अरे तुम्ही हिंदुत्ववादी आहात तर किमान जाऊन द्या ते मुसलमान तिकडं, परंतु हिंदू मुसलमान सुद्धा म्हटले, मी बऱ्याच जणांच्या कॉमेंट वाचल्या, अरे किमान हिंदू शेतकऱ्याचं तरी भलं करा, त्यांच्यासाठी तरी निर्णय घ्या. या देशातील महाराष्ट्रातील पंच्याण्णव टक्के शेतकरी हा हिंदू आहे, त्यांच्या हितासाठी तो मरत आहे, तो उपाशी पोटी आहे, सगळं त्याचं वाहून गेलेलं आहे. कर्जमाफी करा, मदत करा, कुणी अडवलेलं आहे? एकीकडे वरमाप देशाला लुटलं जात आहे, भ्रष्टाचार केलेला आहे, मतदान चोरी झालेली आहे, लोकशाही मोडीत निघालेली आहे, संविधान धोक्यामध्ये आहे.
कीर्तनामध्ये तुकाराम महाराजांचे विचार सोडून विषमतावादी विचार सांगणारे महाराज घुसलेले आहेत. गोविंदगिरी सारखा महाराज, गोविंदगिरी जो राम मंदिराचा ट्रस्टी आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करतो आणि हे हिंदुत्व आम्हाला शिकवणार, हे आम्हाला मुसलमानाची भीती दाखवणार, हे आम्हाला गोल टोप्याची भीती दाखवणार. अरे अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान करायला शिका. आम्ही एका पायावर तयार आहोत, आम्ही एका पायावर तयार आहोत हिंदू म्हणून एक व्हायला. तुमची तयारी आहे का? तुमची तयारी आहे का? अरे आमची तर सिंपल मागणी आहे, साधी मागणी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी बंद करा. अगदी हात जोडून विनंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी बंद करा. परंतु त्यासाठी सुद्धा तुमची तयारी नाही. मग हे तुमचं कसलं हिंदुत्व आहे? ठीक आहे, तुमचा आरक्षणाला विरोध आहे, मनोज जरांगे पाटलांना विरोध आहे, मान्य आहे, परंतु शिवरायांची बदनामी थांबवा. मग हिंदू म्हणून आम्ही कधीही एका पायावर तयार आहोत, जात सोडायला तयार आहोत, सगळं सगळं सोडायला तयार आहोत आणि केवळ हिंदू म्हणून एक व्हायला तयार आहोत. पण तुमची तयारी आहे का? कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.